घराला लागलेल्या आगीत बापलेकाचा होरपळून मृत्यू. अकोट तालुक्यातील ग्राम मुंडगाव येथील बाजारपुरा परिसरातील घराला अचानक आग लागल्याची घटना शनिवार दिनांक चोवीस मे रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घडली. या आगीत होरपळल्याने बापलेकाचा उपचारादरम्यान अकोला येथे दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे मुंडगाव गावात एकच शोककळा पसरली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सचिन ठाकरे वय चाळीस व स्वराज ठाकरे वय नऊ असे मृत्यू झालेल्या बापलेकाचे नाव आहे. मुंडगाव येथील रहिवासी सचिन ठाकरे व त्यांचा मुलगा झोपलेला असताना अचानक बेडरूममधून धूर निघत असल्याचे दिसले. वडील सचिन यांना आगीचा पेट दिसताच त्यांनी मुलगा स्वराजला वाचवण्यासाठी घरात धाव घेतली. मात्र अचानक आगीने रौद्ररूप धारण करीत भडका उडाल्याने वडील सचिन व मुलगा स्वराज दोघंही गंभीररित्या आगीत होरपळले गेले. त्यानंतर घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून बापलेकांना बाहेर काढून अकोला येथे उपचारार्थ पाठवले. तसेच अकोट येथून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. मात्र तोपर्यंत घरातील सर्व सामान भस्मसात झाले होते. या दुर्घटनेत होरपळलेल्या बापलेकाचा उपचारादरम्यान रविवारी दिनांक पंचवीस मे सकाळी मृत्यू झाला. घटनास्थळी स्थानिक पोलीस यांच्यासह नायब तहसीलदार, पोलीस पाटील तसेच तलाठी दाखल होऊन त्यांनी पंचनामा केला. ही आग कशामुळे लागली याचा शोध पोलीस करीत आहे. मात्र अचानक लागलेल्या आगीमुळे बापलेकाला जीव गमवावा लागला. एकाच वेळी बापलेकाचा मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलिसाचे ठाणेदार किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनात जामदार निलेश खंडारे पोलीस कर्मचारी करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.